तर कुठल्या तुम्ही?
अमरावती सरस्वती नगरला राहते मी आणि मला यांचे खूप जास्त व्हिडिओ आवडतात मोहिनी त्यांचे आणि खूप फॅन आहे मी त्यांची, कारण की एवढ्या परिस्थितीतून त्या आज इथे एवढ्यापर्यंत समोर आलेलं आहे.
Thank you.
खूप अभिनंदन झालं मला आजपर्यंत.
चला फ्रेंड्स, फायनली आता आपल्याला स्वराला आणायला जायचं आहे आणि जात असतानाच मध्य मधात मला एक ताई भेटल्या आणि त्या मला पाहून भरपूर रडत होत्या, कारण मी जे स्ट्रगल करते ना, हे स्ट्रगल भरपूर स्त्रिया करत आहे. Hello friends, good morning.
तू आता आंघोळ कर पटकन आणि डब्बे काढून हे भरभार कर, भांडे घासल्या जातात. मी काय म्हणू, ह्याच्यात मी हेच नाही टाकलं म्हणून पाणी भातात टाकलं होतं, पण आठवण नाही म्हणून म्हणजे जलतर आहे भात.
मग बाप्पा, इथं बघा आईनं काय काय स्वयंपाक केलेला आहे. खिचडी, चहा. आता तुम्ही म्हणणार एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाक कशासाठी? कशाला केला एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाक?
गावले जायचं आहे आपल्याला, हम्म.
डब्बा पार्टी. चला तर आम्ही जात आहोत आज डब्बा पार्टीला. तर चला, मी आईचा स्वयंपाक झालेला आहे, देवाचे गाणे सुरू आहेत. आता मी फ्रेश होते सगळ्यात अगोदर. नमस्कार, स्वागत आहे तुमचं ब्लॉग म माझ्या व्हिडिओमध्ये. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. सगळ्यात अगोदर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही बेलचे आयकॉन बटन दाबत नाही, त्याच्यामुळे माझा ब्लॉग आल्याबरोबर तुम्हाला माझ नोटिफिकेशन येत नाही. भरपूर लोकं म्हणतात व्हिडिओ का नाही टाकला, का नाही टाकला, तर मी रेग्युलर टाकते. तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून तुम्हाला मिळणार आहे. तर हा ड्रेस कसा आहे तो सगळ्यात अगोदर सांगा, जो मला मीशोकडून आलेला आहे. मी कुठेही जायला निघाले की सगळ्यात अगोदर मला प्रमोशन करूनच निघावं लागते, कारण आमचं ठरलेलं आहे डेलीला आम्हाला एक ते दोन व्हिडिओ त्यांच्या प्रमोशनचे टाकायचे असतात. तर कसं आहे, भरपूर लोकांना वाटते मी चुकीचं करत आहे किंवा मी चुकीची आहे, परंतु जेव्हा काही लेडीज मला समोरासमोर बघतात तेव्हा त्या अक्षरशः रडतात, कारण भरपूर स्त्रियांना नवऱ्याचा त्रास आहे किंवा त्यांना काहीतरी करायची इच्छा आहे, त्यांच्यात गुण आहे, परंतु
फ्रेंड्स, तर मी आलेली आहे अष्टमा सिद्धी परतवाड्याजवळ आलेली आहे. तर ह्या ताई मला भेटलेल्या आहेत, त्यांना खूप आनंद झालेला आहे भेटल्यानंतर. कुठल्या तुम्ही?
अमरावती सरस्वती नगरला राहते मी आणि मला यांचे खूप जास्त व्हिडिओ आवडतात मोहिनी त्यांचे आणि खूप फॅन आहे मी त्यांची, कारण की एवढ्या परिस्थितीतून त्या आज इथे एवढ्यापर्यंत समोर आलेलं आहे.
Thank you.
खूप अभिनंदन झालं मला आजपर्यंत. मी तुम्हाला मोबाईलमध्ये बघितलं पण रिअलमध्ये पण खूप आनंद झालेला आहे. अशाच मोठ्या अशाच समोर असाच तुम्हाला जनतेचा प्रेम आणि सहवास मिळो. Thank you भेटल्याबरोबर.
रडू नका, तुमचं हेच प्रेम माझ्यासाठी भरपूर आहे. आता आनंदाश्रू येत आहे, बघू शकता तुम्ही. आणि बस ते म्हणतात आपल्याला काय बाकी काही नको, जनतेचं हे प्रेम भेटलं आणि हे आपल्या भेटल्यानंतर जर कोणाच्या डोळ्यात आनंदाश्रू येत आहे याच्यापेक्षा मोठं काहीच नाही असं मला वाटते. चला, खूप छान वाटलं.
यूट्यूब पर
हा यूट्यूब रूम आहे.
चला मग, Bye bye.
धन्यवाद. अशीच ओळख राहू द्या. या अमरावतीला आला म्हणजे.
हो हो, नक्की नक्की.
फायनली आम्ही घरातून निघालो होतो आणि घरातून निघाल्यानंतर हे एक ठिकाण आहे अस परतवाड्याजवळ अष्टमहासिद्धी. अष्टसिद्धींचा त्या विहिरीमध्ये वास आहे आणि आशीर्वाद आहे. ज्या लोकांना मुलं नाहीत किंवा ज्या लोकांची मुलं खूप आजारी पडतात, चिडचिड करतात, रिंगरांग असते, दीट लागते, नजर लागते, तर आमच्या विदर्भात एक मान्यता आहे आणि या ठिकाणी भरपूर लोकं येतात, भरपूर लोकांचं श्रद्धास्थान हे आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती गर्दी आहे आणि विदर्भातील जे लोकं असतील ना त्यांनासुद्धा हे ठिकाण माहिती आहे. मुलांनी जास्त चिडचिड केली की इथं आंघोळीसाठी घेऊन जातात आणि या विहिरीला बाराही महिने पाणी असते, तर त्याच्यामुळं या विहिरीवर जाणे आणि आंघोळ करणे इथं भरपूर भाविकांचं श्रद्धास्थान असल्यामुळे भरपूर लोकं इथं येतात आणि आंघोळ करतात. आणि आंघोळ केल्यानंतर ज्या महिलांना दूध वगैरे येत नाही, काही त्रास असतो, बाहेरची बाधा असते, तर इथं आंघोळ केल्यामुळे त्यांच्या सर्व प्रश्न सुटतात अशी श्रद्धा आहे आणि मी पण मानते. ज्यांना मानायचं आहे ते माना, नाहीतर मला अंधश्रद्धा वगैरे म्हणजे पसरवायची नाही आहे, परंतु हे एक श्रद्धास्थान आहे. त्याच्यानंतर इथं ना नैवेद्य न्यावं लागतो आणि नैवेद्यामध्ये दही भाताचं बोणं आणि नैवेद्य वगैरे असं ठेवावं लागतं. तर फायनली आता आम्ही सर्व पूजा वगैरे केली होती, आंघोळ केली, त्याच्यानंतर पूजा केली आणि पूजा करतानाच आता सा म्हणजे स्वराज खूप चिडचिड करतो, स्वरा स्वरासाठी पण इथून पाणी घेऊन जायचं होतं. आणि माझी एक मैत्रीण आहे तर तिला बाळ होत नाही, त्याच्यामुळं आम्ही इथं नवस बोलायला गेलो होतो. कारण कसं आहे, प्रत्येक आईला ना म्हणजे प्रत्येक स्त्रीला आ मातृत्व द्यावं ही खूप माझी इच्छा आहे. कारण कसं आहे, जर मूल नसलं ना तर लोकं वेगळ्या दृष्टीने त्या स्त्रीला बघतात आणि ती माझी मैत्रीण पण आतून खूप दुःखी आहे, तिचं दुःख खरंच माझ्याच्याने पाहवल्या जात नाही. आणि माझ मला मी जर आतासुद्धा आई होऊ शकली असती ना तर नक्कीच मी तिला माझं बाळ दिलं असतं, परंतु आता तसं काही होऊ शकत नाही. मी फक्त बोलू शकते, परंतु इथं मी देवाला एकच बोलली की माझ्या मैत्रिणीची ओटी लवकरात लवकर भरू दे. तर आता आम्ही इथं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक आहे की इथं ना भोपळा मिळतो, त्याच्यावर ते एक करदोडा वगैरे गुंडाळतात आणि मुलाच्या अंगावरून पाच वेळा ओवाळून घेतात आणि देवाला बोलतात की माझ्या मुलाला भोपळ्यासारखं राहू दे, माझ्या मुलाला भोपळ्यासारखं राहू दे, असं पाच वेळा मुलाच्या अंगावरून उतरतात आणि नजर दृष्ट निघू दे असं बोलतात आणि देवाच्या चरणी अर्पण करतात तो भोपळा, पैसे आणि तो धागा. नंतर तिथला पुजारी आपल्याला तो धागा परत देतो आणि तो धागा आपल्या मुलाच्या कमरेत बांधावा लागतो. इथं आम्ही दरवर्षी येत असतो. भरपूर लोकांनी माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, कारण भरपूर असा लोकांना फायदा मिळतो. त्याच्यानंतर फायनली आलेलो आहो आम्ही घरी.
फ्रेंड्स, तर आताच आम्ही जस्ट घरी आलेला आहोत देवदर्शन करून. कसं वाटलं मग आई आज फिरून?
एकदम छान वाटलं.
छान वाटलं म्हणतं, दबक्या आवाजात बोलतो.
<laughs> आवाज बसला माझा.
काय ना बसते बा तो आवाज, काय माहीत
ओरडू ओरडू.
कोणाला ओरडतो तू?
चायवाले चायवाले चायवाले.
चला तर फ्रेश होतो सगळ्यात अगोदर. हा ड्रेस मला मिशोकडून आलेला आहे बघा, खूप छान वाटत आहे.
बाई तसाच खात्या धुतही नाही ते.
थांब रे बाळा, धुवून देतो. चला तर आता फ्रेश होते सगळ्यात अगोदर, नंतर आपण कंटिन्यू करू. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, चार्जिंग करून घेते.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी झालेली आहे सकाळ आणि किती अंधार होती बघू शकता. आईला बरं नव्हतं, आईला मी म्हणत होती आजच्या दिवस घरी राहा, घरी राहा, घरी राहा, पण आमची आई ना आमचं काहीच ऐकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे आईला ना लहान लेकरासारखं सांभाळावं लागते बापा. फायनली मग मी एवढ्या थंडीमध्ये आईला घेऊन निघालेली आहे. आईला म्हटलं स्वेटर वगैरे घाल बाबा, भरपूर थंडी आहे. त्याच्यानंतर तिथं गेली, आईचं पूर्ण सेटअप जो चहाच्या कॅन्टीनचा असते ना तो उघडून दिलेला. आता तुम्ही म्हणणार की स्वराला कधी आणता, तर आजची होती चौदा तारीख, त्याच्यामुळं तिचं एक्झाम चालू आहे आणि पंधराला तिचा लास्ट पेपर राहणार आहे. ती काय खूप घाई करत होती चौदाला या चौदाला या, परंतु चौदाला तिथं जाऊन रात्रभर थांबणे मग अजून खर्च वाढला असता. त्याच्यामुळं मी बोलली नाही आम्ही चौदाला नाही येणार, आम्ही पंधराला सकाळीच निघणार आहे. त्याच्यामुळं मी आईला बोलली होती, आईला बरं नव्हतं, तू घरी राहा घरी राहा, परंतु आईने काही माझं ऐकलं नाही. दुकानावर दिवसभर जाऊन बसली आणि संध्याकाळी मी जेव्हा आईला आणायला गेली, आई पूर्ण पंक्चर झाली होती. पंक्चर झाली होती म्हणजे आईला बसता नव्हतं येत, उठता नव्हतं येत, ताप आणि सर्दी. तिला मी बोलली होती की तू आराम कर, पण माझी आई काही माझं ऐकत नाही, तिथंच जाऊन बसते. तर फायनली मग मी आईला तिथं सोडलं आणि सोडल्यानंतर घरी आली आणि मोठं रिस्क घेऊन मी स्वराला स्वराजला एकटं ठेवून घरी गेली होती. बस एका दिवसाची गोष्ट आहे. मग त्याची दीदी आल्यावर त्याच्या दीदीजवळच तो थांबणार आहे. आणि पटकन आईचा सेटअप वगैरे उघडून दिला आणि घरी आली धावपळ करत. तर बघतो तर काय, स्वराज मस्तपैकी झोपलेला होता. स्वराज झोपलेला होता, त्याच्यासोबतच आमच्या इथं फिशपॉट आणलेला आहे, जे की तुम्हाला माहिती आहे, ते आपण मस्तपैकी खेळत होत्या. चला आता यांना खाणं वगैरे टाकते आणि दिवसभर तर काही मी आज शूट केलेला नाही आहे.
चला फ्रेंड्स, तर आज काही ब्लॉग मी शूट नाही केला जास्त. माझी एक तर तब्येत आता बिघडली, म्हणजे ॲसिडिटी वाढलेली आहे माझी सकाळपासून कामं कामं, त्याच्यानंतर हे मीशोचं काम खूप पॅक आहे, त्याच्यामुळं ते व्हिडिओ शूट केल्यामुळे काय होते, जेवणाकडे दुर्लक्ष होते आणि मग वाढते माझी ॲसिडिटी. इथं आईला पण आज बरं नाही आहे, सर्दी वगैरे झालेली आहे तिला पण. तर आल्यानंतर स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे केला आणि उद्या सकाळीच निघायचं आहे गावाला स्वराला घेण्यासाठी. डोकं एवढं जाम पकडलेलं आहे माझं खूपच एकदम, आहे ना रे. उद्या आमची स्वरा येणार आहे, सकाळीच निघणार आहोत आम्ही उद्या. आईची त्याच्या तब्येत खराब आहे, पण जाऊ द्या, स्पेशल गाडी आहे त्याच्यामुळं टेन्शन नाही. आईला म्हटलं मागच्या सीटवर झोपून जाजो तू आणि आम्ही समोर बसू. चला झोपते मग आता, बोलू आपण सकाळी. Okay, bye bye.